Roshan Ravte Vlogs मध्ये तर बघू शकता आपल्या इकडे कोण कोण आले तर रेकॉर्डिंगला.
आता खलास. तिघ तिघ पण तिघ पण ब्रँडेड लोक आला आता खलास.
चला अंकुश काय बोलतो?
आज आमची गाणी रेकॉर्डिंग होणार आहे. माझा आहे, शिवाबाईचा आहे, सरांचा आहे आणि तुका पण तुमचा पण.
माझा आहे. हो.
हा, तुका भाऊ तर तिकडे नाशिकला रेकॉर्डिंग केलेलं आहे.
तुमची जी गा तुमची जी गाणं असतील तेवढ्या टाकून द्या.
शिवाबाई,
पाऊस होता ना वाटेला?
चेतनभाई,
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आज बघू शकता आज आमच्या स्टुडिओला दळवी सर आहेत, इकडे इकडे शिवा दिघे सर आहेत, इकडे अंकुश सर आहेत.
हा. मग तू आला आला कुठून? इकडून कोकणाकडनं आला?
आज खूप मोठी स्टार
हा.
नमस्कार.
कास्ट आमच्या इकडे स्टुडिओला आलेले आहे. अ, सोबत आपले रोशन भाऊ आहेत, आपले पालघरचे
आमच्याकडे सर आहेत, सर दाखवा रे.
दाखवलं ना आला.
फेमस सिंगर.
ते बाजी लोक जल्दी
इकडे सर बसले. सर दोन शब्द आपल्यासाठी.
हे आज स्टेटस लावा, स्टेटस स्टेटस लावा, स्टेटस आख्यान दहा जगेल.
आज स्टेटस लावले आहे
सर्व लोक.
इकडे बघू शकता
हाय, नमस्कार guys.
R D. So guys finally गाणं रेकॉर्डिंगला मी इथे आत आहे. तर एक गाणं अंकुशचं कधीच रेकॉर्डिंग झालं, त्याची मी व्हिडिओ नाही काढली, पण आता दलवी सरांचं गाणं आहे, अजून एक शिवा दिघेचं गाणं आहे, तर मी त्याचा ब्लॉग बनवतो. बघू शकता इकडे मी रेकॉर्डिंगला आहे, आर के किंग स्टुडिओ आहे. तर गाण्याचे एक फक्त बोल ऐकवतो तुम्हाला. दऱ्याच्या रंग रंग तो माझा गाव गो, गावाच्या रस्त्याला मांडी भरची खल्ले गो, असं आहे गाणं. तर लवकर तुमच्या भेटीसाठी येणार आहे दलवी म्युझिक या चॅनलवरती, तर नक्की बघायला विसरू नका हा. आणि दलवी म्युझिक चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शिवा दिघेच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्याचं पण गाणं मी थोड्या वेळात रेकॉर्ड करणारच आहे, त्याची पण क्लिप मी दाखवणार आहे. तसंच तुका भाऊंच्या चॅनलला आता एक नवीन सॉंग आलेलं आहे, माझंच आवाज आहे, तर त्याला सुद्धा लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तसंच शिवा दिघेचं चॅनल पण आहे त्याला पण, आणि अंकुश झिरवाचं चॅनल आहे त्याला पण, आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा. धन्यवाद. ना जाणार आहे रेकॉर्डिंगसाठी.
Good luck.
Good luck Shiva Dighe.
Hi, hello.
इकडे तुका भाऊ आहेत, इकडे दलवी सर आहेत.
नमस्कार मित्रांनो.
दरीच्या धारेला तो माझा गाव रे, गावाच्या रस्त्याला नको पडे भिजतू.
बघू शकता आमचा स्टुडिओ आर के किंग. आता तुका भाऊंचं गाणं चालू आहे.
आरडी सर,
संजना इकडे आहे.
हा एक एक घ्या एकदा परत.
चला तर तुका भाऊंचं गाणं एक रेकॉर्डिंग झालेलं आहे, शिवा दिघेचं, अंकुश आणि दलवी सरांचं.
सुनिये ना.
तर चार सॉंग Recording झाली आज. तर लवकरच चॅनलला तुम्हाला बघायला भेटतील. तर आल्यावरती लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावांना सपोर्ट करा. तर शिवा काय बोलशील?
ये जे हा आहे ना तो.
झाले आमची चार पाच गाण्यांची.
एकदाच चार पाच गाणे रेकॉर्डिंग केले आहे.
एकदाच, आता एकदाच येतील बघा.
तर सगळे गाण्यांना सपोर्ट करा आणि बघायला विसरू नका ना.
बघायला विसरू नका काय रे.
गाणे एकदम धमाकेदार. शिवा दिघे सांगितलं म्हणजे त्याला पाणी डुला आणि कमल फुला माहिती आहे ना?
दिसतंय काय?
तसाच एक ब्रँड घेऊन आलाय नवीन, तर नक्की बघा चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
काय करा?
सबस्क्राईब.
या.
<laughs> प्रकाश पडवले सिंगर आलेले आहेत आपल्या स्टुडिओला, बघू शकता.